महानगरपालिका प्रशासनाकडून शहरामध्ये पार्किंग संदर्भात कोणतेही नियोजन नसताना आस्थापनासमोरील वाहने उचलून त्यांना दंड आकारून सामान्य जनतेची लूट करत असल्याचा आरोप करत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं मनपा प्रशासनाच्या विरोधात आंदोलन करत मुख्य प्रशासकीय दालनामध्ये अधिकाऱ्यांवर पाचशे रुपयांच्या नकली नोटा उधळून निषेध व्यक्त करण्यात आला.
शहरातील सिडको हडको परिसरात सध्या महानगरपालिकेच्या वतीने रस्त्यावरील वाहने उचलून त्यांना दंड आकारण्यात येतोय. त्यामुळे सामान्य जनता त्रस्त झाली आहे. शहरातील बाजारपेठेतील टोलेजंग इमारती, मॉल, आस्थापना इत्यादी ठिकाणी इमारतधारकांनी कोणतेही पार्किंगचं नियोजन केलं नाही. तसं मनपा प्रशासनाकडून वाहनतळाची व्यवस्था उभारण्यात आली नाही, तरी वाहनाच्या दंडाचा भुर्दंड भुर्दंड आणि त्रास नागरिकांना सहन करावा लागतो. याविषयी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने पार्किंग संदर्भात मनपा प्रशासनाकडे नियोजन करण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली होती, परंतु प्रशासनाकडून कोणतीही हालचाल करण्यात आली नाही. उलट वाहने उचलून त्यांना दंड आकारला जात असल्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मध्य विधानसभा विभाग अध्यक्ष चंदू नवपुते यांच्या नेतृत्वाखाली आज महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारासमोर आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात पाणी प्रश्न आणि वाहन पार्किंग या मागणी संदर्भात मनपा अतिरिक्त आयुक्त आणि मनपा आयुक्त यांच्या दालनासमोर जोरदार घोषणाबाजी करत ठिय्या आंदोलन करण्यात आलं. यानंतर या शिष्टमंडळाने मनपा शहर अभियंता फारुख खान आणि ए बी देशमुख यांची भेट घेऊन त्यांना जोपर्यंत पार्किंगचं नियोजन करण्यात येत नाही तोपर्यंत वाहने उचलू नये अशी मागणी करत लेखी आश्वासन देण्याची मागणी करण्यात आली. परंतु मनपा आयुक्त आणि अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील हे रजेवर असल्याने ते आल्यानंतर याविषयी ठोस निर्णय घेऊ असे या अधिकाऱ्यांनी सांगितलं असता मनसे आंदोलनकर्त्यांनी सामान्य जनतेची लूट थांबवा अशी भूमिका घेत दालनात पाचशे रुपयांच्या नकली नोटा उधळून मनपा प्रशासनाचा निषेध व्यक्त करत जोरदार निदर्शने करत दालनाबाहेर पडले. यावेळी मनसे आंदोलकांनी मनपा प्रशासनाला गाड्या उचलण्याची कारवाई थांबवली नाही तर यापुढे तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आलाय.
हां, ओके बोला.
आपण महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त यांना निवेदन दिलं होतं की रस्त्यावर जो पार्किंग जोपर्यंत शहरामध्ये पार्किंगची व्यवस्था होत नाही तोपर्यंत कुठलाही दंड तुम्ही या नागरिकांना लावू नये, यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने निवेदन देण्यात आलं होतं आणि आपण चार दिवसाचा अल्टिमेट दिलेला होता. पण तरी आम्ही काही आत्ता या ठिकाणी आलो अधिकाऱ्यांना भेटायला तर आयुक्त साहेब देखील सुट्टीवर आहेत, पण बाकीच्या अधिकाऱ्यांना बोललो त्यांची रट्ट भाषा ती आम्हाला सहन झाली नाही आणि आम्ही खूप शांततेत आंदोलन करायला आलो होतो या ठिकाणी. पण असं नाही आणि पैशासाठी महानगरपालिकेचे अधिकारी आपापलेले, यासाठी आम्ही प्रतिरूपी पाचशेच्या नोटा उधळून या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे.
नाही, यापुढे हे जर अ, अ, जे पार्किंगची जी समस्या आहे हां, ती सुटली नाही, गाड्या
सुटली नाही तर तुमची पुढची भूमिका काय राहील?
आज तुम्ही बघितलं आमची ही भूमिका होती, उद्याच्याला या काचा आम्ही ठेवणार नाही, हा माझा शब्द आहे आणि मनसे चा शब्द आहे.
उचलण्याची प्रक्रिया सुरू झाली. म्हणजे म- अ, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या वाहनाच्या काचा ठेवणार.
काचा आम्ही ठेवणार नाही, अजिबात ठेवणार नाही.
हं.
आज फार शांततेत आंदोलन झालं आमचं, कारण पैशासाठी आपापलेले म्हणून आज पाचशेच्या नोटा यांनी यांच्यावर उधळलेला आहे. आणि आता यानंतर आम्ही आणखी आता वेळ अजून निश्चित नाही आणि आंदोलन आणखी संपलेलं नाहीये. या ठिकाणी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या गाड्याला काचा ठेवणार नाही, कारण तुम्ही लोकांना त्रास देताय ना, लोकांची परेशानी आहे पार्किंगवरनं. पहिले तुम्ही पार्किंग द्या ना लोकांना. त्यासाठी मनसेचं आहे आक्रमक आंदोलन आहे आणि आंदोलन आणखी तुर्तास थांबलेलं नाही.